नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आजच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तर 20 सप्टेंबरची खुशखबर, राज्यातील या 5 जिल्ह्यात घटस्थापनेची सुट्टी जाहीर, जाणून घ्या सविस्तर. बातमीचे शीर्षक आहे घटस्थापना. दिनांक 22 सप्टेंबर रोज सोमवारी राज्यातील याच 5 जिल्ह्यांना असणार सुट्टी, जाणून घ्या सविस्तर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात घटस्थापना निमित्ताने जिल्हाधिकारी यांच्या अधिकारात या 5 जिल्ह्यात सुट्टी, राज्यातील 5 जिल्ह्यात सुट्टी जाहीर करण्यात आली. याच 5 राज्यातील 3 दिवस सलग सुट्टी अधिकारी यांनी जाहीर केली आहे. दिनांक 22 सप्टेंबर रोज सोमवारी याच जिल्ह्यांना सुट्टी असणार आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. दिनांक 22 सप्टेंबर 2025 वार सोमवारी राज्यातील सर्वच जिल्ह्यांना सुट्टी असणार नाही. फक्त ज्या जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांनी जाहीर केली आहे त्याच जिल्ह्यांना सुट्टी असणार आहे. यादीत सुट्टीमध्ये नमूद नाही, म्हणजे राज्याच्या यादीमध्ये सुट्टी दिली नाही. राज्य सरकारच्या वर्ष 2025च्या सुट्टी यादीमध्ये घटस्थापनेची सुट्टी नाही, परंतु त्यामुळे जिल्हाधिकारी किंवा विभागीय आयुक्त यांनी आपल्या अधिकारामध्ये ही सुट्टी जाहीर केली आहे. या अधिकारामध्ये फक्त त्यांना याच जिल्ह्यांना सदर घटस्थापनेची सुट्टी मिळणार आहे. ज्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्याने सुट्टी त्यांच्या अधिकार कक्षेत दिली त्याच जिल्ह्यांना राहणार आहेत. कोणत्या जिल्ह्यांना असणार सुट्टी, तर यामध्ये काही राज्याचा उल्लेख केलेला आहे आणि 4 राज्याचा उल्लेख आहे. यामध्ये जळगाव, पुणे, सोलापूर, सांगली या 4 जिल्ह्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत संबंधित जिल्ह्याचे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालयाने परिपत्रक काढले आहेत. या जिल्ह्यात शासकीय, निमशासकीय कार्यालय सलग 3 दिवस बंद.
तर वरील जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयांना दिनांक 20/9/2025 ते दिनांक 22/9/2025 पर्यंत सलग 3 दिवस सुट्टी मिळणार आहे. दिनांक 22 सप्टेंबर शनिवार, 21 सप्टेंबर रविवार, 22 सप्टेंबर घटस्थापना अशी सुट्टी असल्यामुळे Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव जाहीर केला आहे, तर व्हायरल केला आहे. करिता आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.